अवघ्या 5 मिनिटामध्ये बनणारी आणि खायला अप्रतिम टेस्ट, म्हणजे जे जुने लोक खातात त्याच जुन्या जाणकारांसाठी अंबाडीच्या लाल बोंड्यांची भाजी. अंबाडी तशी दोन वेगवेगळ्या असतात, हे लाल बोंडे असतात, अप्रतिम टेस्ट लागणारी आणि सगळे जुने लोक जे खातात त्याच पद्धतीने आपण बनवले आहे. एक नंबर टेस्ट आपल्याला लागणार आहे. तर मित्रांनो, चला बघूया कशा पद्धतीने आपण ती भाजी बनवली आहे. सर्वात आधी बोंडे तुम्हाला बारीक कट करून घ्यायचे आहे, म्हणजे त्याच्यातले अंदरचे जे बी आहे ते काढून घ्यायचे आहे, ते हिरवट, आणि आपल्याला लाल लाल जे दिसतात लाल लाल पाकळ्या जमा करायच्या आहे सगळ्या. आणि त्या लाल पाकळ्या छानपैकी तुम्ही बघू शकता की आपण एक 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 काढत आहे. आता तुमच्या घरामध्ये जेवढे सदस्य असणार त्यानुसार तुम्हाला ती बनवायची आहे. तुम्हाला माहिती आहे की टोमॅटो जसं ज्या पद्धतीने आपण बनवतो तशीच ती भाजी बनते. आता इकडे आपण तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने लसण बारीक केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मिरची पावडर ॲड करतात. आता डायरेक्ट जर मिरची पावडर टाकली तर काय होते की ती जळून जाते. त्यासाठी आपल्याला कुठल्या तरी एका मिश्रणात ती मिरची पावडर अशी बारीक केलेली आपण टाकू शकतो. आता इकडे आपण ह्या बोंड्या घेतलेल्या आहेत. हा आपला मसाल्याचा डब्बा आणि इकडे तुम्ही बघू शकता की फ्लेम पेटवली आणि छानपैकी त्याच्यामध्ये गरजेनुसार तेल टाका. तुम्हाला जर जास्त तेल टाकण्याची सवय असेल तर जास्त टाका, कमी टाकण्याची सवय असेल तर कमी टाका, गरजेनुसार टाका, पण टाका. आता आग लावलेली आहे आणि मस्तपैकी आपण तेलसुद्धा टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये सर्वात आधी जिरे आणि त्यासोबत मोहरी. आता तुम्ही बघू शकता की आपण जिरे त्याच्यात टाकलेले आहेत, त्याच्यासोबत आपण मोहरी त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता याच्यामध्ये थोडीशी मिक्स झालेली आहे हळद, त्यामुळे ते तसंच दिसेल. आणि त्यासोबत आपण मसालासुद्धा ॲड करणार आहोत, परंतु मसाला आधी जर टाकला तर तो जळून जाईल. त्याआधी हे मिश्रण आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे मिश्रण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलाच पदार्थ याच्यामध्ये परत टाकू नका, कारण हे मिश्रण जे लसूण आहे, लसूण आपल्याला चांगल्या पद्धतीने भाजून त्याच्यामध्ये घ्यायचा आहे. लसूण जर कच्चा राहिला तर मग बाकीच्या गोष्टी आपल्या त्याच्यामध्ये व्यवस्थित होत नाही. आता आपला लसूण झालेला आहे, त्यामध्ये आपण हा गरम मसाला ॲड केलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने कुठलाही एक मसाला घेऊ शकता, तो मसाला ॲड करू शकता. त्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता की थोडीशी आपण हळद ॲड करणार आहे. आता हे सगळं मिश्रण झालं, त्याला चांगल्या पद्धतीने ढवळून घ्या. ते मिश्रण झाल्यानंतर हे बोंडे आपण त्याच्यामध्ये थोडे थोडे टाका. आता काही वेळेस आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकतो, परंतु जर तुमचे बोंडे एकदम कोरडे असतील तर, नाहीतर काही पाणी टाकण्याची गरज नाही. आता हे मिश्रण तुम्ही चमच्याने व्यवस्थित हलवून घ्या.
आपल्याला 2-3दा उघडझाप उघडझाप करावं लागेल. आता पहिल्यांदा आपण ते मिश्रण पूर्ण हलवून घेऊ, कारण खाली जे आहेत खालचे सगळं जे मटेरियल आपलं ते वरती आलं पाहिजेत. हे सगळं मिक्स करत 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 घ्या. त्यानंतर पुन्हा फ्लेम आपली कमी करा, पुन्हा वरती त्याच्यावरती प्लेट ठेवा, ते काहीतरी झाकण ठेवा आणि ते झाकून ठेवा. त्याआधी आपण गरजेनुसार मीठ त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत, कारण मीठ शेवटच्या प्रोसेसमध्येच आपण ॲड करत असतो. ते सुद्धा तुम्हाला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. फ्लेम तुमची आहे ती एकदम कमी ठेवा आणि ते आता झाकून ठेवा. मग 2-3 मिनटानंतर परत ते झाकण काढा आणि परत ते मिक्स करून घ्या. असं आपल्याला 2-3 वेळेस करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की अजून आपण ते मिक्स करत आहोत, कारण जो काही राहिलेला ते बोंडे आहेत ते त्याच्यामध्ये होत राहतील. आता बघू शकता बऱ्याचशी आपलं मिश्रण बारीक बारीक त्याच्यामध्येच होत आहे. असं करत करत आपल्याला ते त्यामध्येच करून घ्यायचं आहे. ते शिजत आहे थोडं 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 थोडं. हे शिजताना मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपण पाण्याचा याच्यामध्ये वापर केलेला नाही, कारण आपल्याला त्याची चटणीच बनवायची आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ ॲड करायचा आहे. तुम्ही गुळाचीसुद्धा बनवू शकता, गुळाचीसुद्धा अप्रतिम चटणी बनते, परंतु तुम्ही साखरसुद्धा ॲड करू शकता. आज आपण साखरमध्येच ती करून घेणार आहोत. आता बघा हळूहळू हळूहळू आपली पूर्ण चटणीची प्रोसेस होत आहे. शेवटच्या क्षणी आपल्याला साखर टाकायची आहे. काही लोक बरेचदा लवकर साखर टाकतात, मग काय होते की त्याला पाणी सुटते आणि ते शिजत नाही मिश्रण, त्यामुळे अशी चूक करणे टाळा. आणि ते पूर्ण मिश्रण झाल्याशिवाय तुम्ही कुठल्याच पद्धतीने त्याच्यामध्ये साखर ॲड करू नका. एकदम आपल्या चमच्याने तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ते मिश्रण होते. त्याच्यात चुकून जर काही राहिलं असेल, एखादा बोंडा जर त्याच्यामध्ये ते आलं असेल तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. आता याच्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता की एकदम शेवटच्या स्टेजमध्ये आपलं मिश्रण आलेलं आहे, आपला पदार्थ आलेला आहे. त्याच्यामध्ये गरजेनुसार तुम्हाला किती गोड आवडते त्यानुसार तुम्ही टाका, नाहीतर एखाद्या वेळेस जास्त गोड ते मिश्रण होऊ शकते आणि त्याची जे आंबट चव आहे ते मग तुम्हाला लागणार नाही. आता एवढा आपण साखर ॲड केलेला आहे आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे चांगल्या पद्धतीने, कारण जर साखर त्याच्यामध्ये राहिला तर त्याची टेस्ट बदलून जाईल, कचरट कचरट आपल्याला ती साखर लागेल. आता तुम्ही बघू शकता की एक बोंडा तसाच आपल्याकडे आला होता, तो आपण काढून घेतला चुकून. आता बघू शकता की चांगल्या पद्धतीने आपलं मिश्रण हे झालेलं आहे. तर तुम्हीही अशी ही चटणी बनवू शकता. फक्त न फक्त तुम्हाला 10 ते 15 मिनटं लागतात, पण त्याची टेस्ट अप्रतिम आहे. जुन्या लोकांना जर म्हटलं की अशा पद्धतीने तर ते आवडीने खातात आणि कित्येकदा बनवायला लावतात. दिवाळीच्या नंतर बोंडे यायला सुरुवात होतात. तर अशा पद्धतीने आता आपलं जे पदार्थ आहे आपला रेडी आहे. लाल आंबाडीच्या बोंड्यांची चटणी आपली रेडी आहे. आम्ही खातो, तुम्हीही बनवून खा. भेटूया नवीन कुठला तरी पदार्थ घेऊन. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.